जय शिवराय मित्रांनो, मी प्रल्हाद भोसले. मित्रांनो, तुम्हाला तुमचे आधार कार्ड घर बसल्या आणि ऑनलाईन पद्धतीने फ्री ऑफ कॉस्ट मध्ये कशा पद्धतीने अपडेट करायचं आहे याविषयीची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट यापुढेही तुम्हाला भेटत राहणार आहेत. तर चला व्हिडिओ सुरू करूयात.
मित्रांनो, आधार कार्ड फ्रीमध्ये अपडेट करण्यासाठी तुम्हाला माय आधारच्या वेबसाईटवरती यायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. त्या वेबसाईटचं नाव आहे my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी येऊ शकता. तर इथे आल्याच्या नंतर आपल्याला इथे दिसत आहे लॉग इन, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला विचारेल आधार नंबर, एंटर आधार नंबर. इथे आपला आधार नंबर टाकायचा आहे. ज्या कोणाचा आधार कार्ड फ्रीमध्ये अपडेट करायचा आहे त्यांचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि हा जो कॅप्चा या ठिकाणी दिसत आहे तो कॅप्चा इथे टाका आणि log in with O T P यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे. जो मोबाईल नंबर त्या आधार कार्डला लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी जाणार आहे. तो ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन वरती क्लिक केल्याच्या नंतर आपण या पेजवरती येणार आहोत. या ठिकाणी आपल्याला पहिलंच ऑप्शन दिसत आहे डॉक्युमेंट अपडेट, यावरती आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. यावरती पहा, this service is free of cost till fourteen September, म्हणजे चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत फ्री आहे. या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट अपडेट करायचे आहेत, तर यावरती आपण क्लिक करणार. क्लिक केल्याच्या नंतर आपण या ठिकाणी येणार आहोत. या ठिकाणी पहा, objective of document update services. तर या ठिकाणी व्यवस्थित वाचून घ्या, तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स या ठिकाणी द्यायचे आहेत, तुमचा आयडेंटिटी प्रूफ द्यायचा आहे आणि ॲड्रेस प्रूफ या ठिकाणी तुम्हाला द्यावा लागणार आहे. तर ही सर्व्हिस फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहे. या ठिकाणी लिहिलेलं पण आहे चौदा नऊ दोन हजार चोवीस पर्यंत फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर या ठिकाणी नेक्स्ट यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी परत तुम्हाला ते, अ, या ठिकाणी एक इन्स्ट्रक्शन येणार आहे की इथे तुम्हाला प्रूफ ऑफ आयडेंटिटी द्यायचा आहे आणि ॲड्रेस प्रूफ द्यायचा आहे. ही सर्व्हिस फ्रीमध्ये आहे. तर या ठिकाणी तुम्हाला नेक्स्ट यावरती परत क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्याच्या नंतर तुमची जेवढी माहिती आहे ती सर्व माहिती या ठिकाणी दिसणार आहे. तुमचं नाव, जनरल, डेट ऑफ बर्थ आणि ॲड्रेस हे पूर्ण या ठिकाणी दिसणार आहे. तर तुम्हाला या इथे खाली दिसत आहे I verify that the above details are correct. वरची डिटेल्स पूर्ण करेक्ट आहे का हे तुम्हाला या ठिकाणी इथे सांगायचं आहे की आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथे टिक आल्याच्या नंतर खालचं जे ऑप्शन आहे हे आपल्याला या ठिकाणी ओपन होणार आहे. इथं की आ, वरची जी जेवढी डिटेल्स आहे ती सर्व डिटेल्स बरोबर आहे असं आपल्याला सांगायचं आहे आणि नेक्स्ट यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पहा, गाईडलाईन्स फॉर अपलोडिंग डॉक्युमेंट्स, आपल्याला काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, ते म्हणजे आपला प्रूफ ऑफ आयडेंटिटी. तर आपल्याला इथं आयडेंटिटी प्रूफ आपल्याला इथं अपलोड करायचं आहे. यावरती क्लिक करा आणि इथे भरपूर नाव दिसत आहेत, यामधून आपल्याला एक सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये आपल्याला पॅन कार्ड हे सर्वांपाशी असतं आणि हे पॅन कार्ड या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. या ठिकाणी ओके करायचं आहे आणि यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे view details and upload documents यावरती क्लिक करा आणि इथं कंटिन्यू टू अपलोड यावरती क्लिक करा आणि इथे तुमचं जे डॉक्युमेंट्स तुम्ही ठेवलेलं आहे ते त्या सिलेक्ट करायचं आहे आणि याला ओपन करायचं आहे. या ठिकाणी आपलं डॉक्युमेंट्स अपलोड झालेलं आहे. त्यानंतर खाली आपल्याला ॲड्रेस प्रूफ या ठिकाणी अपलोड करायचा आहे. यावरती आपण या ठिकाणी क्लिक करणार आहोत. इथे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला कोणकोणते या ठिकाणी तुम्ही देऊ शकता याची संपूर्ण लिस्ट या ठिकाणी आहे. यापैकी आपल्याला जे डॉक्युमेंट द्यायचं आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. मी या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी बिल हे सिलेक्ट करतो. या ठिकाणी ओके करा आणि परत इथं view details and upload documents यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. कंटिन्यू टू अपलोड यावरती क्लिक करा आणि या ठिकाणाहून जे तुमचं जे डॉक्युमेंट्स आहे ते सिलेक्ट करा आणि ओपन यावरती क्लिक करा. हा, या ठिकाणी डॉक्युमेंट्स अपलोड झालेला आहे. त्या ठिकाणी खाली पुन्हा आपल्याला काही कन्सेंट दिलेला आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे नेक्स्ट एक बटन दिसत आहे, यावरती क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर इथे आपल्याला एक पॉपअप विंडो ओपन झालेले आहे. Please confirm your demographic details in the documents exactly matches with your demographic details in Aadhaar. जे आधारवरती जे डिटेल्स आहे, तुमचं नाव असेल, ॲड्रेस आहे, ते सर्व हे डॉक्युमेंट्स मॅच होतात का हे आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. तर या ठिकाणी ओके करायचं आहे.
This service is free of cost till चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस, चौदा नऊ दोन हजार चोवीस पर्यंत फ्री आहे. तर या ठिकाणी खाली आपल्याला सबमिट ऑप्शन आलेला आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की आपले जे डॉक्युमेंट्स आहेत ते या ठिकाणी अपलोडिंग सक्सेसफुली झालेले आहे आणि आपल्याला ॲक्नॉलेजमेंट सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. ते ॲक्नॉलेजमेंट आपण पाहूया. या ठिकाणी पहा, acknowledgement slip documents update, acknowledgement slip document update आलेला आहे. या ठिकाणी आधार नंबर आहे, इथे आपल्याला सर्व्हिस रिक्वेस्ट नंबर सुद्धा आलेला आहे, इनव्हॉइस नंबर आलेला आहे, अमाऊंट पेड या ठिकाणी पहा झिरो आलेले, I N R zero म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट सर्व्हिस आहे. डॉक्युमेंट आपण अपडेट केलेले आहेत. या ठिकाणी सर्व डिटेल्स आपलं या ठिकाणी दिसेल तुम्हाला. तर या पद्धतीनं तुम्हाला तुमचे सर्व काही आधार तुम्हाला अपडेट करायचा आहे. हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. सध्याला तुम्हाला एक रुपयाही खर्च या ठिकाणी लागणार नाही. तुम्ही घर बसल्या तुमच्या घर बसल्या तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं हे सर्व डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करू शकतात, अपडेट करू शकता. तुमचा आधार पूर्णतः तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट अपडेट करता येणार आहे. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती होती. मित्रांना नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट यापुढेही तुम्हाला भेटत राहणार आहेत. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.